सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर मोहोळ या ठिकाणी असलेल्या उड्डाणपुलावर मोठा अपघात घडला. हा अपघात इतका भीषण होता की एक मारुती सुझुकी कंपनीची MH 13 CS 1874 या नंबरची बलेनो ही चारचाकी गाडी सोलापूरहून पुणेच्या दिशेला निघाली होती. अचानक या गाडीचा काही कारणाने ताबा सुटल्याने उड्डाणपुलावरच दुसऱ्या बाजूच्या म्हणजे पुण्याहून सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या एका महिंद्रा कंपनीची MH 14 LJ 9264 ह्या नंबरची SUV car गाडी एकमेकांसमोर धडकताच मोठा आवाज होत अपघात घडला. यावेळी स्थानिक नागरिक व पोलीस प्रशासनाने तात्काळ गाडीमध्ये अडकलेल्या एका वाहन चालकाला गाडीचे दरवाजे फोडून बाहेर काढण्यात आले. यावेळी बलेनो गाडीच्या चालकाला मार लागल्याने बेशुद्ध अवस्थेत पडल्याचे दिसून आले. यावेळी स्थानिकांनी ॲम्ब्युलन्सवर संपर्क साधत जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवले. तर गाडीमध्ये असलेल्या कपड्यांच्या बॉक्सवरून ही गाडी एका कपडे व्यावसायिकाची असल्याची माहिती मिळत आहे. तर यावेळी मोहोळ उड्डाणपुलावर मोठी गर्दी झाली असता वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या.